नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. याआधी आपण काळं तिखट कसं बनवायचं ते बघितलं. आज आपण येथे कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचे. आणि रेसिपी फक्त बघायची नाही तर ती घरी करून सुद्धा बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग हा मसाला कसा बनवायचा ते बघूयात. येथे मी दोनशे ग्रॅम ब्याडगी मिरची घेतली आहे. ही मिरची रुंद असते आणि जाड असते. ही तिखट कमी असते पण रंगाला अतिशय सुरेख असते. यानंतर मी येथे घेतली दोनशे ग्रॅम संकेश्वरी मिरची. ही मिरची का घ्यायची तर यामुळे मसाल्याला अगदी झणझणीतपणा येतो. यानंतर दोनशे ग्रॅम आपण येथे लवंगी मिरची घेतलेली आहे. ही मिरची चांगलीच तिखट असते. एकूण मिळून येथे मी सहाशे ग्रॅम मिरची आणली होती. त्यातली सुकल्यानंतर त्याचे देठ काढल्यानंतर बरेच प्रमाणात कमी होते. मसाल्याचं प्रमाण बघूयात. तीस ग्रॅम दगडी फूल घेतले, दहा ग्रॅम नाकेश्वर घेतले, दहा ग्रॅम जायपत्री घेतली आहे, दहा ग्रॅम मिरे घेतलेत, दहा ग्रॅम दालचिनी घेतली आहे, वीस ग्रॅम शहाजिरे घेतलेत, छोटी विलायची वीस ग्रॅम घेतली आहे, दहा ग्रॅम तिरफळ घेतले, दहा ग्रॅम चक्रीफूल घेतलेला आहे, दहा ग्रॅम लवंग घेतली आहे, वीस ग्रॅम मोठी विलायची घेतली आहे, तीस ग्रॅम बडीसोप घेतली आहे, वीस ग्रॅम मोहरी, वीस ग्रॅम जिरे, तीळ दोनशे ग्रॅम घेतलेत, पंचवीस ग्रॅम खसखस घेतली आहे, तीन हळकुंड घेतलेत, पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मेथी दाणे घेतलेत, एक सुंठ घेतली आहे. सुंठ चालेल किंवा मग सुंठ पावडर वापरली तरीही चालतं. एक जायफळ घेतलंय, त्याचसोबत येथे मी खडा हिंग घेतलेला आहे. वीस ग्रॅम खडा हिंग घेतलाय. खडा हिंगच घ्या, त्यामुळे मसाल्याला चव छान येते. अडीचशे ग्रॅम धने घेतलेत, तीनशे ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलंय. मसाल्याचं सगळं साहित्य उन्हामध्ये ठेवून चांगलं सुकवून घ्या. शंभर ग्रॅम येथे आपण तमालपत्र घेतलेलं आहे. दीडशे एम एल तेल घेतलंय, कोणतंही तेल घेऊ शकता. हा कांदा लसूण मसाला असल्यामुळे कांदा महत्त्वाचा आहे. एक किलो कांदा स्वच्छ करून बारीक कट करायचा आहे आणि उन्हामध्ये कडकडीत अशी सुकून घ्यायचा आहे. या मसाल्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. कोथिंबीर गावरान आणि ताजी हवी. ही स्वच्छ धुवून मोठी मोठी कट करून उन्हामध्ये सुकून घ्या. दोन जुड्या कोथिंबीर सुकल्यानंतर बघा अगदीच कमी प्रमाणात झाली आहे. आणि लसूण जो आपण घेतला होता तो लसूण सुद्धा निवडून कडक होईपर्यंत उन्हात सुकून घ्या. कांदा सुद्धा मस्त सुकलाय.
हा मसाला भाजताना फक्त कोथिंबीर भाजायची नाही, बाकी सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचे. हा सगळा मसाला भाजून घेणार आहोत, त्यासाठी जाड बुडाचं भांडं गरम करायला ठेवा. सुरुवातीला आपण तीळ भाजणार आहोत. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत चार पाच मिनिट मंद आचेवरती तीळ चांगले भाजून घ्यायचे. मसाल्याचं सगळं साहित्य अगदी खमंग असं भाजायचे तरच मसाला चवदार होतो. तीळ चांगले खमंग भाजलेत, काढून घेऊयात. यानंतर मोहरीसुद्धा अगदी तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मसाला भाजताना अगदी काळजीपूर्वक भाजावा लागतो, नाहीतर मग तो अंगावर उडायची शक्यता असते. मोहरी पूर्ण भाजल्यानंतर त्याला असा पांढरट रंग येतो, तोपर्यंत आपल्याला भाजायचे. भाजलेली मोहरी काढून घ्यायची, त्यामध्ये जिरे, बडीसोप आणि खसखस टाकायची. हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊयात. मसाला भाजताना प्रत्येक पदार्थ मंद आचेवरती आणि खमंग भाजायचा आहे. त्याचसोबत जेव्हा आपण मसाला भाजतो तेव्हा तो असा फुलून येतो. यानंतर आपण मेथीदाणे भाजणार आहोत. सुरुवातीला काही पदार्थ आपल्याला सुके भाजायचेत आणि नंतर राहिलेले पदार्थ तेलामध्ये भाजायचे आहेत. हे जे मसाल्याचे पदार्थ असतात ते भाजायला थोडासा वेळ लागतो. मेथीदाणे काढल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकलेला आहे जायफळ. जायफळसुद्धा पांढरट पडेपर्यंत भाजून घ्यायचे. जायफळ काढून घेतले, त्यानंतर आपण इथं हिंग भाजणार आहोत. हिंग जेव्हा आपण भाजतो तेव्हा ज्या पद्धतीने डिंक फुलतो तसाच हिंगसुद्धा फुलतो. हळद, सुंठ, हिंग त्याचसोबत जायफळ हे सगळं भाजण्यापूर्वी बारीक करून घ्या, तरच ते व्यवस्थित भाजल्या जातं. सुके पदार्थ भाजल्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचे. त्यामध्ये सुंठ आणि हळद कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण इतर मसाले भाजून घेणार आहोत. कोणताही मसाला बनवताना त्यामध्ये लवंग आणि मिऱ्याचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा, नाहीतर मसाला अति तिखट होतो आणि याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. सगळे पदार्थ व्यवस्थित भाजले म्हणजे जर तुम्ही हे मसाला मिक्सरमध्ये काढणार असाल तर ते सोपं जातं. मसाल्याचे पदार्थ भाजताना तेलाचा वापर फार अतिप्रमाणात करू नका, नाहीतर मग ते मसाला खूप जास्त तेलकट होतो. मसाल्याचे पदार्थ बाजूला काढून घेतले, त्यानंतर शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये धने भाजायचे. धने भाजायला सात ते आठ मिनिटं लागतात, कारण खूप जास्त खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत धने भाजून घ्यावे लागतात. धने चांगले भाजल्यानंतर आपण तमालपत्र भाजणार आहोत. तमालपत्र भाजताना एक चमचा तेल टाका व अगदी कडक खुसखुशीत होईपर्यंत हे तमालपत्र भाजून घ्या.
भाजलेलं तमालपत्र बाजूला काढूयात आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीला ब्याडगी मिरची भाजून घेणार आहोत. ब्याडगी मिरची कढईमध्ये टाकून दोन चमचे तेल टाकायचे आणि विशेष म्हणजे या ज्या मिरच्या असतात त्याला भाजायला खूप जास्त वेळ लागतो. प्रत्येक मिरची भाजायला दहा मिनिटं सहज लागतात, कारण मंद आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित मिरची भाजून घ्या. मिरच्या कडक भाजायला हव्यात पण रंग बदलता कामा नये. ब्याडगी मिरची काढून घ्यायची आणि यामध्ये आपण संकेश्वरी मिरची टाकणार आहोत. या मिरचीमध्ये सुद्धा दोन चमचे तेल टाकून खमंग आणि मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेऊयात. येथे मी तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही संकेश्वरी मिरची किंवा मग लवंगी मिरची टाळू शकता, कारण ह्या दोन्हीही मिरच्या खूपच जास्त तिखट असतात. ब्याडगी मिरचीमध्ये तिखटपणा कमी असतो पण रंग सुरेख येतो. संकेश्वरी मिरची काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये लवंगी मिरची टाकून दोन चमचे तेल टाकायचे आणि अगदी व्यवस्थित मंद आचेवरती खमंग अशी ही मिरची भाजून घ्यायची आहे. मिरच्या भाजताना घरामध्ये ठसका उठतो. जर घरामध्ये छोटी मुलं असतील किंवा वयस्कर लोक असतील तर मग किचनचा दरवाजा बंद करूनच सगळ्या मिरच्या भाजून घ्या. यानंतर परत कढईमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून शहाजिरे आणि दगडी फूल व्यवस्थित भाजून घ्यायचे. यानंतर कढईमध्ये सुकं खोबरं टाका, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून हे खोबरं डार्क ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवरती चांगलं भाजून घ्यायचंय. हा जो मसाला आहे तो भाजीमध्ये किंवा पदार्थामध्ये वापरताना कमी प्रमाणात वापरा, नाहीतर पदार्थ खूप जास्त तिखट होऊ शकतो. खोबरं बाजूला काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये लसूण टाकून दोन चमचे तेल टाकायचे आणि व्यवस्थित हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत लसूण भाजून घ्यायचा आहे. लसूण भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कडक होता कामा नये किंवा जळता कामा नये, नाहीतर मग मसाल्याला उग्र वास येतो. अशा रेसिपी म्हणलं की साहित्य खूप प्रमाणात असतं, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठाच होतो. लसूण काढून घेतल्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्यावरती दोन चमचे तेल टाकून डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे, त्याशिवाय त्याला चव येत नाही. मंद आचेवरती करा, जास्त जर मोठ्या आचेवरती केलं तर त्याला काळसर रंग येईल. काळसर रंग नकोय आपल्याला, ब्राऊन रंग हवाय. जेव्हा आपण हा मसाला भाज्यामध्ये वापरतो तेव्हा अगदी थोड्या प्रमाणात वापरा, नाहीतर मग भाजी जास्त तिखट होते. व्यवस्थित सगळा मसाला भाजून घेतलाय, तो पूर्ण थंड करून घेतलेला आहे. कांदा लसूण सोडून बाकी सगळा मसाला एकत्र करा आणि कांदा लसूण बाजूला ठेवा, कारण जर कांदा लसूण याच्यामध्ये एकत्र केला तर मग सगळं साहित्य मऊ होईल आणि बारीक व्हायला त्रास होईल. सुरुवातीला आपण कांदा आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये कोथिंबीर सुद्धा टाकायची, कोथिंबीर आपण भाजली नव्हती. हा व्हिडिओ बनवताना आमच्या मनी मऊने कॅमेऱ्याला धक्का लावलाय, त्यामुळे थोडासा व्हिडिओ हललाय.
हा मसाला जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर कांडण यंत्रातून बारीक करून घ्या, पण जर कमी प्रमाणात बनवायचं असेल तर घरच्या घरी मिक्सर वाटीसुद्धा बारीक करू शकता. मी येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मसाल्याचं साहित्य टाकून अगदी एकजीव आणि बारीक करून घेणार आहे. हे करत असताना काळजी घ्या, नाहीतर मग जो मसाल्याचा हात आहे तो आपला चेहऱ्याला किंवा डोळ्याला लागला तर त्रास होऊ शकतो. हा मसाला दोन वेळेला आपल्याला मिक्सरमधून काढावा लागतो. सुरुवातीला जेव्हा आपण हा मसाला बारीक करतो तेव्हा ते व्यवस्थित सगळा मसाला एकत्र होत नाही. दुसऱ्यांदा परत सगळा एकत्र केल्यानंतरच एकजीव असा मसाला तयार होतो. सुरुवातीला आपण हा मसाला एकदा बारीक करून घेतलाय. आता यामध्ये कांदा लसूण जो बारीक केला होता तो टाकून एकजीव असं सगळंच बारीक करून घ्यायचंय. या मसाल्यामध्ये तेल मीठ टाकलं तर तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खा, अगदीच खमंग लागतं आणि तोंडाला चव येते. बरेच जण मसाल्यामध्ये मीठही टाकतात, पण मी येथे मीठ टाकलेलं नाही. त्याचं कारण असं की बऱ्याच भागामध्ये बाराही महिने वातावरणामध्ये ओलावा असतो आणि त्यामुळे तिखट खराब होऊ शकतं.
या पद्धतीने आपला कांदा लसूण मसाला तयार आहे.
दिसायला सुंदर दिसतोय, त्याचबरोबर रंगही सुरेख आलाय. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि फेसबुक पेजवरती मला फॉलो करायचं आहे. धन्यवाद.